यावेळेसचा प्रयागराजला जो कुंभमेळा झाला त्याला कोट्यावधी लोकांनी भेटी दिल्या. आतापर्यंतचा तो एक रेकॉर्डच आहे. त्यामुळे यानंतरचा जो कुंभमेळा जो नाशिक त्र्यंबकेश्वरला होणार आहे त्याची तयारी आणि नियोजन सरकारने नवीन सरकार स्थापन झाल्यापासूनच सुरू केलं आहे. मागच्या वेळी दोन हजार पंधराला हा कुंभमेळा नाशिकला झाला होता. आता बारा वर्षानंतर पुन्हा तो होणार आहे. योगायोग असा की त्यावेळीही मुख्यमंत्री Devendra Fadnavis च होते. त्यावेळी सुद्धा चांगलं नियोजन कुंभमेळ्याचं झालं होतं. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र सरकार यासाठी काय तयारी करत आहे आणि हजारो लाखो कोटी रुपये कशासाठी एखादं सरकार अशा कुंभमेळ्यांवर खर्च करत असेल हेच समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. कुंभमेळ्याला लाखो लोक येतात. देशात चार ठिकाणी प्रत्येक चार वर्षांनी म्हणजेच प्रत्येक ठिकाणी बारा वर्षातून एकदा हा कुंभमेळा होत असतो. त्याचा अनेक शतकांचा इतिहास असेल किंवा त्याची काही धार्मिक कारणं असतील, पण आज आपण नाशिक त्र्यंबकेश्वरला होणाऱ्या कुंभमेळ्याविषयी बोलणार आहोत. ठीक आहे, देशभरातून जगभरातून लोक येतील, पण मग त्याच्यासाठी एवढा कोट्यावधी रुपयांचा खर्च का केला जातो असा प्रश्न अनेकांना पडतो. पण ज्यांना अर्थकारणातलं थोडं कळतं, पर्यटन वाढीचं महत्त्व कळतं, ते हा प्रश्न विचारणार नाही. अर्थकारण काय, तर जिथे कमी कालावधीत लाखो लोक भेटीत येतात तिथं खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी तयार होतात. त्यांच्या राहण्याची, जेवण्याची किंवा इतर अनेक सेवांसाठी लोक खर्च करतात. धार्मिक हेतूने आलेले पर्यटक मोठ्या प्रमाणात खर्च करू लागतात. त्यामुळे सगळ्यात आधी तर जेवढी जास्त आर्थिक उलाढाल होईल तेवढाच कराच्या स्वरूपात, टॅक्सच्या स्वरूपात पैसा सरकारच्या तिजोरीत जात असतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण, स्थानिकांना या कालावधीत मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी तयार होतात. जसं की आपण प्रयागराजला कुंभमेळ्यात पाहिलं असेल, बोट चालवणाऱ्यांना मिळालेलं उत्पन्न, शिवाय हेच धार्मिक स्थळ एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून अशा मोठ्या धार्मिक कार्यक्रमांमुळे पुढे जाऊन विकसित होतं. पण मग यासाठी सरकारांना काही गोष्टी कराव्या लागतात. एवढ्या कमी कालावधीत इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आल्यावर त्यांच्या सुरक्षिततेची काळजी, स्वच्छतेचा विषय असेल, तसेच इतर अनेक सोयीसुविधा त्यांना पुरवाव्या लागतात, जसं की रोड, पाणी इत्यादींची सोय. नुकतंच महाराष्ट्र सरकारने घोषणा केली की जवळपास सहा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन कुंभमेळ्याच्या धर्तीवर नाशिकमध्ये करण्यात येणार आहे. एकूण राज्य आणि केंद्र सरकार मिळून यासाठी वीस हजार कोटीची कामे करणार आहे. ते पुढे जाऊन पंचवीस हजार कोटीपर्यंत पण जाऊ शकतं. यामध्ये काय येतं तर नाशिक शहरातले सर्व रस्ते दुरुस्त करण्यात येत आहेत. ज्या जागेवर हा कुंभमेळा होतोय तिथलं नियोजन, ज्या गोदावरी नदीकाठी हा होणार आहे तिथे नवे घाट बांधण्याचं काम सुरू आहे.
तिथे जे जलशुद्धीकरण प्रोजेक्ट आहे त्यांचंही काम होतंय, त्याच्यावरही मोठा खर्च केला जातोय. शहरात सी सी टी व्ही कॅमेरे, स्ट्रीट लाईट. बरं, हे झालं कुंभमेळ्यासाठीचं. याच धर्तीवर नाशिकमध्ये इतरही कामे सुरू आहेत. त्यामध्ये तर बस स्थानक, रेल्वे स्टेशन, विमानतळ यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केला जातोय. आज जी जागा पाचशे एकर आहे तिला बाराशे एकर करून लोकांची सोय नीट व्हावी याची काळजी घेतली जाते. तिकडे नाशिक रिंग रोडचं काम सुरू आहे, तेही एक नाही तर दोन. तर मग मला सांगा, जरी सरकार आज हे कुंभमेळ्यासाठी करत असलं तरी याचा फायदा पुढच्या काही दशकांसाठी स्थानिकांना होणार आहे की नाही? धार्मिक पर्यटन ही फक्त सरकारच्या उत्पन्नात भर घालत नाहीत, तर ती मोठ्या प्रमाणात स्थानिकांना रोजगारही निर्माण करून देतात. अनेक शहरांच्या अर्थव्यवस्था अशा धार्मिक पर्यटनाच्या आधारावर सुरू असतात, नावारूपाला येतात, चांगल्या पद्धतीने ग्रो करत असतात. त्यामुळे कुठलंही सरकार त्यांच्या नियोजनात अशा कुंभमेळ्याच्या वेळी कुठलीही कमतरता सोडत नाही. मंडळी, तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? तुम्ही कधी कुंभमेळ्याला गेला आहात का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. सोबतच कुंभमेळ्यासाठी केला जाणारा जो हा खर्च आहे तो तुम्हाला योग्य वाटतो का, याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.